हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि सकाळी सकाळी आईची इथं पूजा झालेली आहे दाराची आणि इथं रांगोळी काढते. हे मी रोज नेहमी करत असते. रांगोळी दाराशी माझी नेहमी असते आणि दाराजवळ पावलंही मी टाकते. दिवा लावलेला असतो. मी याचं रुटीनही तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की मी सकाळी माझी पूजा कशी करते. पण इथे आई करत होती, कारण आई ज्या दिवसापासून माझ्याकडं आली आहे हे आईच करते आहे आणि जेव्हा माझ्याकडं माझ्या सासूबाई येतात त्या करत असतात. आणि दाराचं रांगोळी आणि दिवा लावून झाला आणि इथं आई तिची पूजा करत होती. आईची पूजा जवळजवळ एक तास नेहमी रोजच असते. ती रोज तिची पूजा नित्यनियमाने रोज इतकीच पूजा तिची एक तास चालत असते. पूजा झाली, आरती झाली की ती तिचं स समर्थांचं वाचनही करत असते. आणि तुम्ही बघितलं असेल मागच्या व्लॉगमध्ये ती स्वयंपाक करतानासुद्धा तिचं निरूपण चालूच असतं. हे तिचं रोजचं रुटीन आहे. पूजा करताना सगळे देव ती रोज कापड बदलून सगळी पूजा करत असते. आणि इकडं आईची पूजा चालू आहे आणि इकडं यांचा ब्रश चालू आहे, कारण चहा वगैरे सगळं बाकी होतं. आई तिचं आवरून आंघोळ वगैरे करून तिच्या पूजेला लागली होती आणि इथं हे ब्रश करत होते.
चरणगंधा चरणगंधा सर्व सर्व चरणे जय देव जय देव.
आज स्वयंपाक मी करत होते आणि आज वरची कामं आईची होती. मग मी स्वयंपाक करत होते तर आई वरची कामं करून घेत होती. इथं चहा पाणीचे सगळे भांडे ती आवरत होती आणि मी कोबीची भाजी आज बनवली होती. आज आईची एकादशी होती, सो आम्ही चारीच जण होतो आज. मग मी कोबीची भाजी केली, मला वाटलं जरा जास्त झाली आहे, पण नाही, ती आम्हाला सगळ्यांना पुरली, कारण आम्ही चप चपाती कमी खातो आणि आम्हाला भाजी फार जास्त लागत असते. सो इथं माझी भाजी करून रेडी होती आणि त्यानंतर मग मी इथे पोळ्या करायला घेतल्या. तर सगळ्या पोळ्या मी करून घेतल्या आणि मुलांची आंघोळ चालू होती. आई त्यांची आंघोळ करून देत होती. आज जरा निवांत होतं म्हणून मग आई चांगली घासून त्यांना आंघोळ करून देत होती आणि इथं मी माझ्या पोळ्या सगळ्या करून घेत होती. आणि पोळी बघू शकता, पोळी जेव्हा छान फुलते तेव्हा खूप छान वाटतं की अरे वा, आपली पोळी छान टमटमीत फुललेली आहे. इथं मी पोळ्यांना तेल लावून घेतलं होतं. मोस्टली मी पोळ्यांना तेल लावत नाही, मी साध्याच ठेवते बिना तेलाच्या. पण परी आणि रोहिणीतला तेल लावून पोळी आवडते, तर मग मी तशी बनवली. आणि इथं मी सगळा किचन ओटा क्लीन करून घेत होती. माझा स्वयंपाक रेडी होता. इथं आईला तिची एकादशी होती म्हणून भगर करायची होती. इकडे पुण्याकडे वरईसुद्धा म्हणतात, पण आम्ही भगर म्हणतो. सो आईला भगरची खिचडी करून घ्यायची होती, म्हणून मग मी पूर्ण ओटा क्लीन करून घेत होती, जेणेकरून तिला तिचं उपासाचं व्यवस्थित करता येईल. म्हणून मग मी इथं सगळा माझा किचन कट्टा क्लीन केला आणि मुलांची आंघोळ झाली होती.
काय झालंय?
रोज
अजून ना घासून घासून काढूनच टाकलं स्किन.
स्किन काढली आहे? अरे मळ मळ निघाला असेल.
माझी पण.
तुझी पण
हो, इथं मला लाल झालेलं आहे,
लाल झालंय का?
ते बघा ना, हे बघा इकडं.
हां,
आ
दुखतंय तरी पण.
दुखतोय का?
असं पावडर लावून घ्यायची तर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
पावडर लावून घेते तर.
पावडर पावडर हा मी लावते.
पटकन काढ. तू लावून दे मला, किती आवाज होतो.
कुठं? इकडं.
लाव ना. हा ते लाव. किती आवाज होतो. बाय.
आणि मी तुला लावते.
राहू दे, मी माझं थोडस तेल पण लावायचं ना,
नाही, तेल कशाला, पावडर लावलंय ना.
थोडस, एकदम थोडस.
अगं मग तेल आणि पावडर लावलं तर ते छान नाही दिसणार, गोडा होऊन जाईल.
रोहितने रिटायरमेंट घेतली.
हे बघ, मी स्वतःला लावलं.
इथं मुलांचं आवरून झालं होतं आणि आम्ही जेवायला बसलो होतो. कोबीची भाजी पोळी आणि मी डीमार्टला गेले होते तेव्हा तिकडनं आम्रखंड घेऊन आले होते, तर मग तेही मी इथं जेवताना दिलं होतं. आणि मी न त्यानंतर मी बाहेर गेली होती, मला जरा अस्तर फॉलचं काम होतं म्हणून मी दुकानात बाहेर चालली गेली होती. आणि आई इथं तिची फराळ झालेली होती, मी आली तोपर्यंत तिचं बनवून आणि तिची खाऊन झाली होती. मग आईनं माझ्यासाठीही थोडीशी करून ठेवलेली होती एक्स्ट्राची, तर मग मी इथं भगर खात होते. कारण मोस्टली असं होत नाही, केली जात नाही. जेव्हा आई किंवा सासूबाई असतात, जेव्हा भगर होते तेव्हाच मी भगर खाते, म्हणून मग मला ते छान वाटतं कधीतरी खायला. आणि सगळं आवरून झालं आणि त्यानंतर मग मी तुम्हाला आधीही म्हटलं की मी फॉल आणायला गेले होते बाहेर आणि आल्यानंतर मग मी ते फॉल धुवून वाळत घातले होते. वाळा ऊन असल्यामुळे ते पटकन वाळून गेले आणि मग ते ते पूर्ण चुरगळा होऊन जातो. म्हणून मग मला फॉल लावताना आधी पूर्ण प्रेस करून घ्यावी लागते, जेणेकरून ते एकदम व्यवस्थित लावताना खालीवर होणार नाही किंवा व्यवस्थित लावता येईल, गोळा होत नाही साडी. प्रॉपर प्रेस वगैरे करून घेतली, धुवून लावला तर मग फॉल छान साड्यांना बसतो. आणि इथं दोन साड्या होत्या मला आलेल्या, मी बाहेरच्याच कस्टमरच्याच होत्या त्या. मी बाहेरच्याही साड्या picofall वगैरे करते. मी आधी करायची नाही, मी फक्त आधी स्वतःच करायचे स्वतःचं, पण आता मी बाहेरचेसुद्धा घेते करायला. जो आपला रिकामा वेळ असतो तो वाया जायला नको किंवा काय रिकामं बसून राहण्यापेक्षा हे काम एक बरं असतं की आपण आपलं काम चालू ठेवावं. म्हणून मग मी picofall, ब्लाऊज, ड्रेस हे सगळं शिवत असते घरी.
मुझे तो लगा था कि क्लासिकल डांस की कदर होगी यहाँ लोगों को, पर भरतनाट्यम जैसी कला में किसी को रुचि ही नहीं है. फिर सालों लग जाते हैं भरतनाट्यम सीखने में. ये फूल वाली को देखो, इसने इसकी पहली दुकान शुरू की तब भी इसके पास ग्राहक थे, और दूसरी कर ली तब भी भर भर के ग्राहक आते गए. लेकिन मेरा स्कूल एक भी स्टूडेंट नहीं आया मेरा स्कूल छोड़ने पर.
मशीनने माझा फॉल लावून झालेला होता आणि मग मी इथे हातानं करत होती. खालचे साईड मी मशीनने करत असते आणि वरची बाजू मी हाताने स्टिच करून घेते. व्यवस्थित छान असं स्टिच मी करून घेत होती, जेणेकरून साडी गोळा वगैरे व्हायला नको.
परेश, तुम्हें क्या लगता है मैं मैं जानबूझ के कर रही हूँ?
घाण नको करू.
मैं हाथ नीचे करता फैसला लेती.
चालू आवरी.
मुझसे नहीं हो रहा है परेश, सचिन ने बताया नहीं क्या? रेनू,
झाड़ दिया शैतान, मेरा मतलब मौसी आली.
नो, आजा आजा आजा. अच्छा लग रहा है अब तुझे? अरे दर्द से मरी जाती हूँ शक्ति, तू क्या पूछ रही है? तू लेके आ गई उनको? हाँ हाँ, अब तू चिंता मत कर, ये आ गए हैं. ये ना मोच सुधारने में एकदम माहिर है.
बस चल.
अभी एक ऑडियंस को क्लियर कर दे कि चैनल बंद नहीं हुआ है.
मी दोन्ही साड्या हातानं करून घेतल्या आणि त्यानंतर दोन्ही साड्या माझ्या रेडी होत्या picofall करून. आणि त्यानंतर काय व्हिडिओ झाला नाही, कारण पूर्ण वेळ माझा साड्यांमध्येच गेला. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा.
आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, महाकैवल्य तेच्या रेवती साधू संत मनोरथला माझा आरती मन राजा. प्रगटे गुहा डोळे विश्वब्रह्माची केले. राम जना.